तुमच्या कोंबड्यांनी रोज अंडी द्यावीत आणि तेही जास्त, हे शक्य आहे का? हो. आणि मी आज तुम्हाला असा सिक्रेट सांगणार आहे जे गावात फार कमी लोकांना माहीत आहे. बऱ्याच लोकांच्या कोंबड्या काही दिवस अंडी देतात, काही दिवस थांबतात आणि मग आपण विचार करतो की अंडी कमी का झाली. पण खरं कारण कोंबडीत नसतं, ते असतं आपल्या पद्धतीत. तिच्या शरीराला अंड तयार करण्यासाठी तीन गोष्टी लागतात: प्रोटीन, कॅल्शियम आणि पुरेसा प्रकाश. जर शेडमध्ये अंधार असेल, जर दाण्यात कॅल्शियम कमी असेल आणि जर तिला पाण्याची कमतरता असेल, तर अंडी लगेच कमी होतात. अंडी वाढवायचं असलं तर कोंबडीला जर तुम्ही सकाळी 6 वाजता ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कोंबडीला किमान 14 तास प्रकाश दिलात, तर तिचं अंडी उत्पादन 30 टक्क्यांनी वाढतं. गावात बरेच लोक रात्री लाईट लावतात, पण 14 तासांचा सततचा प्रकाश हे फार कमी लोक पाळतात. दाण्यात 16% प्रोटीन आणि कॅल्शियम पावडर मिसळा. पाण्यात दर 15 दिवसांनी मल्टीव्हिटॅमिन ड्रॉप घाला. हे तीन बदल केल्यावर तुम्ही 10 कोंबड्यांकडून 8-9 अंडी रोज घेऊ शकता आणि मीही स्वतः करून पाहिलंय. अशा खऱ्या अनुभवातून आलेल्या टिप्स रोज मिळवायचे असतील तर फॉलो करा, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.